नमस्कार मंडळी, मी neha's maharashtra vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण गव्हाच्या पिठाच्या तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत. पदार्थ हा करायला खूप सोपा आहे आणि खूप छानसुद्धा आहे. या पुऱ्या ज्या आहेत या आपले पूर्वज करत होते, म्हणजे माझी आजी, माझी आई ह्या पुऱ्या दरवर्षी करायच्या. आईकडूनच हा पुऱ्या मी करायला शिकलेली आहे. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण लांबच्या प्रवासात आपल्याला जर जायचं असेल कुठे तर तिकडे इझिली आपण या पुऱ्या करून घेऊ शकतो. महिनाभर या पुऱ्या टिकतात. तर इथे मी दोन प्रकारच्या पुऱ्या तुम्हाला इथे करून दाखवणार आहेत. तर आता आपण रेसिपीला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे मी सर्व जिन्नस घेतलेला आहे. पाववाटी तूप, त्यानंतर काळी मिरी आणि लवंग आपण भाजून याची पावडर घरीच केलेली आहे, लाल तिखट, ओवा, मीठ आणि 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर एका साईडला जे पाव वाटी आपण तूप होतं ते चांगलं कडकडीत गरम करायला ठेवलेलं आहे. गव्हाचं पीठ सर्व ताटात घेणार आहे मी काढून. आता त्यात आपल्याला सर्व मसाले एक वन बाय वन काढून टाकायचे आहेत. तर आता 2 चमचे काळे मिरी आणि लवंगाची पूड घेणार आहे, ओवा 2 चमचे, लाल तिखट 2 चमचे, मिठाचा वापर आपल्याला इथे चवीप्रमाणे करायचा आहे. जर तुम्हाला खूप तिखट हव्या असतील या पुऱ्या तर इथे तुम्ही काळे मिरी आणि लवंगाची पूड वाढवू शकता. तर आता तुपाचं जे मोहन आहे ते चांगलं गरम झालेलं आहे, ते आपण आता त्याच्यात टाकून घेणार आहोत. आणि इथे आपल्याला डायरेक्टली हात न घालता चमच्याच्या सहाय्याने हे सर्व मिश्रण पहिले एकत्रितरित्या 1 मिनिटापर्यंत हलवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण या पिठामध्ये हात घालून चांगलं एकजीव करून याचा गोळा, घट्ट गोळा करायचा आहे पिठाचा. आपण नॉर्मल जशी गव्हाच्या पिठाची कणिक मळतो सेम तसंच आपल्याला हे कणिक पण मळून घ्यायचे आहे. फक्त इथे पीठ हे जे आहे ते थोडं घट्ट ठेवावं लागतं आपल्याला, पातळ इथे करू नका. तर इथे मला 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी बरोबर 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे, म्हणजे 1 वाटी आणि वरती थोडंसं पाणी, म्हणजे पाव वाटीलासुद्धा थोडंसं कमी वाटी मला पाणी लागलेलं आहे इथे. तर आता अशा प्रकारे आपण अर्ध्या तासासाठी हे पीठ जे आहे रेस्ट करायला ठेवलं होतं. त्यानंतर आता अर्धा तास होऊन गेलेला आहे. अर्ध्या तासानंतर आता मी याच्या पुऱ्या करून घेणार आहे. तर आता पहिले आपल्याला सुरुवातीला चांगलं ही जी कणिक आहे ही चांगली एकजीव करून हाताने मळून घ्यायची आहे सर्वात पहिले. आणि मग याचे आपण गव्हाच्या पिठाची जी चपाती करायला जशी लाटी करतो तसेच छोटे छोटे मीडियम साईजचे लाट्या करून घ्यायचे आहेत. मी एकच मोठी चपाती घ्यायची करून घेणार आहे आणि वाटीच्या साह्याने याचे गोळे करून घेणार आहेत, म्हणजेच पुऱ्या करून घेणार आहेत छोट्या छोट्या. तर आता मी पहिली लाटी करायला सुरुवात केली आहे. इथे आपल्याला जरासुद्धा पिठाची गरज लागत नाही लाटी करताना, किंवा तुपाची तेलाची काही गरज लागत नाही. आपण तुपाचं मोहन व्यवस्थित टाकलेलं आहे तर इझिली ही चपाती लाटली जाते. तर तुम्ही बघू शकता मी शक्यतो पातळच लाटणार आहे ही चपाती. एवढ्या पातळ आपल्याला करायची आहे, आपण जशी नॉर्मल चपाती करतो तशीच सेम. आणि वाटीच्या साहाय्याने अशा छोट्या छोट्या पुऱ्या मी याच्या करून घेणार आहे.
तर तुम्ही डायरेक्टली याचे छोटे छोटे गोळे करून छोट्या छोट्या पुऱ्या केल्या तरीही चालू शकतं. मी व्हिडिओ बनवण्यासाठी याचा व्हिडिओच्या दाखवण्यासाठीच तुम्हाला वाटीच्या साहाय्याचा उपयोग केलेला आहे. तर आता अशा प्रकारे मी अजून एक चपातीची छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहेत. तर ही जी पुरी आहे इथे मी कुठेही म्हणजे टोचे मारलेले नाही आहेत चमच्याच्या साहाय्याने. ही एक अशा प्रकारची एक पुरी तुम्हाला दाखवायला ठेवली आहे. कढईवर गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यात आपण तेल टाकून तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे की नाही ते बघण्यासाठी एक छोटासा गोळा टाकून आपण बघणार आहोत. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यात पुऱ्या एक एक किंवा दोन दोन सोडायच्या आहेत. जास्त प्रमाणात डायरेक्टली पुऱ्या याच्यात सोडू नका, शक्यतो दोन दोन पुऱ्या सोडा. तुम्ही बघू शकता पुरी चांगली फुगून वरती येत आहे. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या चांगल्या मऊसर आणि खुसखुशीत होतात पुऱ्या. आणि तुम्ही बघू शकता चांगली पुरी टम्म फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे अजून थोड्याशा पुऱ्या आपण करून बघू. तर आपल्याला इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे, एकदम पण बारीक नाही आणि एकदम पण फास्ट गॅसचा स्पीड नको आहे. या स्टेजला आपण मीडियम हीटवरच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तपकिरी रंग येईस्तोवरच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूने चांगल्या व्यवस्थितरित्या. आणि तपकिरी रंग झाल्यानंतर आपल्याला या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत एका प्लेटमध्ये. कारण तळण्याची जी प्रोसेस असते ही कुठल्याही पदार्थाची तुम्ही जेव्हा वरती पदार्थ काढून घेता त्यानंतरसुद्धा सतत चालू राहते. जास्त प्रमाणात तुम्ही जर लालसर केली तर त्या पुरीचा अजून गडद रंग होऊन लाल होऊ शकते किंवा करपू शकते. म्हणूनच आपल्याला त्या पुऱ्या लगेच काढून घ्यायच्या आहेत तपकिरी रंगासोर. तर आता इथे दुसरी चपाती घेऊन मी अशा पुऱ्या करून घेणार आहे आणि इथे चमच्याच्या साहाय्याने असे छोटेसे टोचे मारून घेणार आहेत एक साधारण. हे टोचे मारल्याने काय होतं, पुरी जी आहे ना एकदम कुरकुरीत क्रिस्पी होते. ही जी पुरी आहे ती म्हणजे आपण खारे शंकरपाळी जसे बनवतो, खारे शंकरपाळी कसे मस्त लागतात, क्रिस्पी लागतात, चकली कशी कुरकुरीत लागते तशा या पुऱ्या होतात जर टोचे मारले तर. म्हणून आपण थोड्या या पुऱ्या पण करून घेणार आहेत, कारण मला या पुऱ्या खूप आवडतात खायला. तर अशा प्रकारे आता मी अजून थोड्या पुऱ्या करून तुम्हाला दाखवणार आहेत. तर या क्रिस्पी होतात ते. तर सेम आपण या पुऱ्या दोन्ही साईडने तळून घ्यायच्या आहेत मगाशी दाखवल्याप्रमाणे. तपकिरी रंग आल्यावरच या पुऱ्या पण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ही जर कधी या पुऱ्या केल्या नसतील तर एकदा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या आणि या पुऱ्यांना तुमच्याकडे कुठल्या नावाने संबोधलं जातं ते पण मला नक्की सांगा कमेंट करून. आम्ही याला गव्हाच्या मिठाच्या तिखट मिठाच्या पुऱ्या असं म्हणतो. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या पुऱ्या माझ्या तळून घेणार आहे सर्व.
आणि या पुऱ्यांमध्ये, दोन्ही पुऱ्यांमध्ये असा फरक आहे, जी जाड पुरी आपण केली आहे ती फुगते, खुसखुशीत होते, पण या ज्या पुऱ्या आहेत ज्याला मी चमच्याने टोचे मारलेले आहेत त्या पुऱ्या चांगल्या कुरकुरीत क्रिस्पी होतात. जर तुमच्याकडे कोणी लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांसाठी त्या जाडसर पुऱ्या आहेत त्या चांगल्या आहेत आणि कुरकुरीत खाणार असाल तर ह्या पुऱ्या पण तुम्ही करू शकता. म्हणून मी अशा दाखवताना दोन्ही प्रकारच्या पुऱ्या तुम्हाला करून दाखवल्या आहेत. तुम्ही नसेल कधी केली तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली मला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.